KARMDAND मराठी वर्त, लढा सत्याचा.
माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांच्या शब्दाला मान नाही का? बिनविरोधचा मार्ग नाकारून निवडणुकीचा अट्टहास का? 16 वर्षे सत्ता उपभोगली, आता सत्ता सुटत नाही का? पतसंस्थापेक्षा पिग्मी एजंटची चर्चा, सभासदातून काय होतोय चर्चा? विमान उड्डाण घेणार की बस धावणार? नमस्कार, KARMDAND संपादकीय सत्रात मी रामलिंग पुराणे आपलं स्वागत करीत आहे. उद्भवलेल्या प्रश्नाबाबत घेऊया थेट आढावा. जनतेतून काय आहे चर्चा? का निर्माण झाल्या असतील या प्रश्न? तर याचे कारणही असेच आहे. 2009ला स्थापना झालेली मुरुम शहरातील श्री महात्मा बसवेश्वर नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित मुरुम या पतसंस्थेचे संचालक मंडळाची सन 2025-2030 करिता निवडणूक लागली आहे. निवडणूक म्हणलं की आरोप प्रत्यारोप होणारच आणि त्यातूनच निर्माण झाल्या या प्रश्न. मराठवाड्याचे शब्दप्रभू म्हणून ज्यांची ख्याती आहे ते म्हणजे माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनीही पतसंस्था निवडणुकीसाठी सूचक मार्फत अर्ज भरला होता. मात्र सूचक मार्फत दिनांक 11 जून रोजी अर्ज परत घेतला आणि दिनांक 11 रोजीच उमरगा येथे एक महानाट्य घडलं, ते म्हणजे बिनविरोधचा. दुपारी 3 वाजेपर्यंत झालेली चर्चा निष्फळ ठरली. शब्दप्रभू यांनी दिलेला 8-5चा सूत्र अर्थात विद्यमान संचालक मंडळ 8 आणि विरोधक पॅनल म्हणजेच बसवराज वरनाळे यांच्या पॅनलला 5 जागा अशी झालेली चर्चा निष्फळ ठरली आणि विद्यमान संचालक मंडळाने निवडणुकीचा घात घातला. म्हणून शब्दप्रभू यांच्या शब्दाला मान सन्मान नाही का, हा प्रश्न निर्माण झाले आणि प्राध्यापक रवी सर विद्यमान संचालक मंडळावर नाराज झाले अशी चर्चा मात्र सध्या नागरिक आणि कार्यकर्त्यांमध्ये जोमाने सुरू आहे. सामाजिक दृष्टिकोनातून उभी राहिलेली पतसंस्था राजकीय पुढाऱ्यांच्या कमाईचा अड्डा बनला आहे का, हे प्रश्न नक्की चर्चा योग्य आहे. बिनविरोधचा मार्गदर्शन नाकारून निवडणुकीचा अट्टहास का, याचा अर्थ पतसंस्थेच्या माध्यमातून काही विद्यमान संचालक मंडळाने स्वतःचीच पोळी भाजून घेतली आहे. संचालक मंडळाला कर्ज मग आम्हाला का नाही, त्यांना नियम अटी वेगळे आणि आम्हाला नियम अटी वेगळे अशी चर्चा मुरुम शहरात अनेक ठिकाणी नागरिकातून होताना दिसत आहे. 16 वर्षात या संस्थेत काहीतरी गौडबंगाल घडला आहे आणि या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या गोष्टी एक एक करून बाहेर पडत आहेत आणि सत्ता जर हातातून गेली तर पोलखोल होईल या भीतीपोटी बिनविरोध मार्ग नाकारून निवडणुकीचा अट्टहास केला अशी चर्चाही आता होत आहे. अनेक बैठकीत त्रुटी निष्पन्नही झाल्या आहेत.
ही संस्था सहकार संस्था आहे, याची विसर सत्ताधाऱ्यांना पडली आहे. संस्थेचे उद्दिष्ट सहकारातून समृद्धीकडे होता, आता मात्र ती सावकारीतून श्रीमंतीकडे अशी झाली आहे. आणि संस्थेबरोबर सभासद नाही तर संस्था चालकच गडगंज श्रीमंत होत आहेत. संस्थेच्या आडून वेगळाच बाजार थाटला आहे आणि त्याचीच चव आता विद्यमान सत्ताधाऱ्यांना लागली आहे. म्हणून 16 वर्ष उपभोगलेली सत्ता आता सुटत नाही अशी चर्चाही नागरिकातून जोर धरली आहे. पतसंस्थाऐवजी पिग्मी एजंटचा चर्चा सध्या मार्केटमध्ये जोर धरली आहे आणि त्याला कारणही तसेच आहेत. व्हॉट्सअपच्या माध्यमातून कर्जदाराकडून तोंडसुख घेतले जात आहेत, तर काही कर्जदार न्यायालयात ही धाव घेतली आहे. मार्केटमध्ये पतसंस्था नाव नसलेले मात्र पतसंस्था नावाखाली पिग्मी जमा केलेले नोंद होईल व त्याचबरोबर आणखीन एक प्रताप म्हणजेच पिग्मी एजंटच्या नावाने नोंदवही निदर्शनास येत असल्याचेही दिसून येत आहे. नेमके या दोन दोन नोंदवही का, असा प्रश्न करत नागरिक संतापले आहेत. याचा उलगडा मात्र अद्याप गुलदस्त्यात आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्याची परिस्थिती पाहता विमान उड्डाण घेण्यासाठी अनेक अडथळ्यांना सामोरे जावे लागत आहे, तर बस मात्र खड्ड्या खुड्ड्यातून सुसाट सुटली असल्याची नागरिकांच्या मतदारांच्या चर्चातून दिसून येते. या निवडणुकीत क्रॉस मतदानाची शक्यता अधिक आहे. त्याबाबत उद्याच्या संपादकीयमध्ये जाणून घेऊया. तुर्तास थांबू. KARMDAND Marathi Varta channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा.